श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्यग्रहण आहे. तर हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार आहे का, त्याचा सूतक काळ काय असणार आहे, कोणकोणत्या प्रदेशात हे सूर्यग्रहण दिसणार आहे, तसेच गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यावी अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण असो, या दोन्ही गोष्टींना धार्मिक महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाचा काळ हा शुभ मानला जात नाही. या काळात अशी काही कामे आहेत जी करण्यास आपल्याला मनाई केली जाते. तर पंचांगानुसार यावर्षीचं दुसरं सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणार आहे. तर या कालावधीत काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण सूर्यग्रहणाचा हा काळ अशुभ मानला जातो. यामुळे व्यक्तीच्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडतो. सूर्यग्रहण केव्हा घडते? तर सूर्यग्रहणाच्या वेळेस चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये जातो, तेव्हा त्यावेळी सूर्यप्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही आणि दिवसाला देखील संपूर्ण काळोख म्हणजेच अंधार होतो. याच सर्व घटनेला सूर्यग्रहण म्हणतात.
तर यावर्षीचं दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर 2024 रोजी दिसणार आहे. विशेष म्हणजे हे सूर्यग्रहण तब्बल 6 तास राहणार आहे. भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर रोजी दिसणार आहे. तर हे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबरला रात्री 9:13 सुरू होईल आणि ते त्याच दिवशी रात्री म्हणजेच मध्यरात्री 3:17 असणार आहे. यावेळी रात्री पूर्णपणे अंधार पडेल. तर हे सूर्यग्रहण कोणकोणत्या प्रदेशामध्ये दिसणार आहे? तर हे सूर्यग्रहण अमेरिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, ब्राझील, पेरू, चिली, बेट, अर्जेंटिना, मेक्सिको, फिजी, अंटार्क्टिका यासारख्या ठिकाणी हे सूर्यग्रहण दिसणार आहे. हे सूर्यग्रहण अमेरिकेसह इतर अनेक देशांमध्ये दिसणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे कुठलाही सूतक कालावधी आपल्याला पाळायची गरज नाही. सूतक कालावधी हा सूर्यग्रहणाच्या आधी 12 तास सुरू होतो. सूतक काळात मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. सूतक काळामध्ये पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य जे धार्मिक कार्य आहे तर ते करण्यास आपल्याला मनाई केलेली आहे. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी असे सांगितले जाते. सूतक काळात देवाचे नाव घ्यावे आणि मंत्राचा जप करावा असे सुद्धा सांगितले जाते. मंत्राचा जप केल्याने ग्रहणाचे जे काही दुष्परिणाम आहेत तर ते कमी होतात. त्यामुळे या काळामध्ये देवधर्मांचा मंत्र जप करायला सांगितले जाते.
तर या वर्षातील हे दुसरे सूर्यग्रहण हे 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि विशेष करून आनंदाची गोष्ट म्हणजे हे सूर्यग्रहणसुद्धा भारतात दिसणार नाही. त्यामुळे कुठलाही सुतक कालावधी, वेध काळ, आपल्याला कोणतेही नियमांचं पालन किंवा कुठलाही सुतक कालावधी पाळण्याची कोणतीही गरज नाही. त्यामुळे गर्भवती महिलांनी विशेष करून घाबरून जाऊ नये, तर त्यांनी सुतक कालावधी किंवा ग्रहणाचे कोणतेही नियम पाळू नयेत. पण धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही या नियमांचं पालन नक्कीच करू शकता. असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर वाईट परिणाम होत नाही. तर तुम्ही जर या धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही जे काही मी यापुढे नियम सांगणार आहे तर त्या नियमांचं नक्कीच पालन करू शकता. तर शक्यतो या नियमांचं पालन करू नये, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण आपल्या बाळाला कुठल्याही प्रकारची इजा पोहोचू नये तर त्यासाठी तुम्ही या नियमांचं पालन नक्कीच करू शकता. तर हे नियम तुम्हाला 2 ऑक्टोबर रोजी रात्री 9:13 ते मध्यरात्री 3:17 पाळायचे आहेत. तर यापुढे मी जे नियम सांगणार आहे तर ते तुम्ही नक्कीच त्याचं पालन करू शकता. तसे तर त्याची आवश्यकता नाही, पण जर तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका असेल तर तुम्ही नक्कीच या नियमांचं पालन करू शकता. तर नियम असे आहेत, धार्मिक मान्यतेनुसार कुठल्याही सूर्यग्रहण असेल किंवा चंद्रग्रहण असेल तर त्यावेळेस घराबाहेर पडू नये. विशेषतः गरोदर महिलांनी ग्रहण काळामध्ये विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर त्याचा परिणाम होतो, ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट हा परिणाम होत असतो. तर हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक नियम सांगितलेले आहेत. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांना या काळात म्हणजे ग्रहण काळात काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो, म्हणजेच हे ग्रहणाचे नियम पाळण्याचा सल्ला दिला जातो. पहिला नियम असा आहे की गर्भवती महिलांनी ग्रहण काळात चाकू, कात्री, सुया यासारख्या ज्या धारदार वस्तू असतात तर त्या वस्तूंचा वापर टाळला पाहिजे. असे मानले जाते की या नियमांचे पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोहोचू शकते. तसेच गरोदर महिलांनी सूर्यग्रहण काळात घराबाहेर पडणे टाळावे. असे मानले जाते की जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही डाग नक्कीच असतात. यानंतरचा नियम असा आहे की गरोदर महिलांनी ग्रहण काळात तयार केलेले अन्न खाऊ नये. असे म्हणतात की यावेळी पडणारे हानिकारक किरण अन्न दूषित करतात. ग्रहण सुरू होण्याआधी तुळशीची पाने त्या अन्नामध्ये टाकावीत आणि ग्रहण संपल्यानंतर ते काढून तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता.
तर शक्यतो यावेळेचं सूर्यग्रहण हे रात्री 9 वाजून 13 मिनिटापासून सुरू होणार आहे. तर त्याआधीच तुम्ही जेवण वगैरे करून किंवा अजून काही असेल तर ते तुम्ही करून घेऊ शकता. तसेच यानंतरचा नियम असा आहे की ग्रहण संपल्यानंतर गर्भवती महिलेने किंवा साधारण व्यक्तीने आंघोळही केलीच पाहिजे, अन्यथा तिच्या बाळाला त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात. ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीची पाने ठेवून हनुमान चालिसा, दुर्गा सप्तशतीचा पाठ किंवा अजून कोणत्याही तुम्ही ज्या देवाला मानत असाल त्या देवाचा मंत्रजाप नक्कीच करू शकता. तर तुम्ही आता म्हणाल की रात्री ग्रहण हे 3 वाजून 17 मिनिटांनी संपणार आहे, तर त्यावेळेस तुम्ही अंघोळ करावी का? शक्यतो तुम्ही त्यावेळेस आंघोळ नाही केली तरी चालेल. असेही हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, तर तुम्ही सकाळी उठून आंघोळ वगैरे करून बाकीची सर्व कामे तुम्ही करू शकता. ग्रहण काळात पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवणे टाळावे. याशिवाय ग्रहण काळात झोपणे, कोणतेही औषध घेणे, देवाच्या मूर्तींना स्पर्श करणे हे सुद्धा टाळले पाहिजे. अनादी काळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल देखील दिसून येतात. या बदलामुळे गर्भवती महिलेचा मूड स्विंग, चिंता, लालसा यासारखा जाणवतो. याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरीही हा धोका टाळण्यासाठी भारतात गर्भवती महिलांना ग्रहण काळात घराबाहेर पडण्यास मनाई केली आहे. 2 ऑक्टोबर रोजी होणारे सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक कालावधी देखील वैध राहणार नाही. म्हणजेच आपण कुठल्याही नियमांचं पालन नाही केलं तरीही चालेल, पण जरी तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही त्याचं पालन, या नियमांचं पालन नक्कीच करू शकता. तर याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही, परंतु तरीही तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी किंवा तुमच्या मनाच्या समजुतीसाठी तुम्ही नक्कीच या नियमांचं पालन करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.